कामगार संघटना महासंघाचे सहाय्यक हो कामगार आयुक्त कार्यालयावर भव्य निदर्शने बांधकाम कामगारांच्या विविध मागण्यांबाबत सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाच्या वतीनं भव्य निदर्शने करण्यात आली यावेळी विष्णू कारमपुरी महाराज बालाजी चराटे सोहेल शेख अंगद जाधव गणेश बोडू वैशाली बनसोडे यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी व बांधकाम कामगार उपस्थित होते महासंघाचा कामगार कामगार एकजुटीचा भांडी वाटप भ्रष्टाचाराचा चौकशी झालीच पाहिजे भांडी वाटप भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे केंद्रातून नूतनीकरण करण्याचं कामकाज खुल केलंच पाहिजे अरे आमच्या मागण्या मान्य करा खाली करा आमच्या मागण्या मान्य करा खाली करा बांधकाम कामगारांना बोनस मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे बांधकाम कामगारांना बोनस मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे सरकारनं जाहीर केलेला बोनस मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे घरेलू कामगारांना बोनस मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे महाविकास महायुती सरकारने बांधकाम कामगारांच्या बाबतीमध्ये अत्यंत अनागोंदा कामगार कारभार त्याचबरोबर केवळ एक उपकार करतो किंवा दया करतो अशा प्रकारच्या भूमिकेने जे कारभार चालवलेलं आहे त्याच्या विरुद्ध आमचं कामगार संघटना महासंघाचा निदर्शन कार्यक्रम सुरू आहे या संघटनेच्या माध्यमातून बालाजी चराटे अंगद जाधव सोहेल शेख त्याचबरोबर गणेश बोडू आमच्या ताई बनसोडे ताई इतर सगळे नेते मंडळ आहेत त्या ठिकाणी प्रामुख्यानं निदर्शने करण्याचा विषय असा आहे की आम्हाला जे जुन्या पहिल्यापासून जे निधनी करण्यासाठी दिलेले आहेत ते अध्यापित झालेले ते झालंच पाहिजे त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या भांडी वाटपामध्ये झालेला गोंधळाचा कारभार तो चौकशी झालीच पाहिजे त्याचबरोबर आम्हाला जे बोनस जाहीर केला खाडे साहेबांनी कामगार मंत्र्यांनी ते न देता पळ काढला निवडणुका गेल्या ते ताबडतोब मिळाला पाहिजे दिवाळी बोनस घरेलू कामगारांना दिवाळी बोनस मिळालाच पाहिजे त्याचबरोबर जे सगळ्या माध्यमातून नोंदणी करण्याचं काम चालू आहे ते नोंदणीचं करण्याचं काम मझे। मझे खुले आम केलं पाहिजे काही केंद्रामध्ये डब्ल्यू एफ सी मध्ये करायला सुरुवात केलेली आहे ते बंद झालं पाहिजे खुलेआम केलं पाहिजे कारण कामगार काम बुडलं जातं त्याला जे उद्देश सरकारनं ते के केले ते सध्या उद्देशाला गालबोट लागतंय म्हणून आम्ही ते खुलेआम करून नेहमीप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने कोणीही करू शकता परंतु चौकशी करायचं काम तुमचं आहे चौकशी तुम्ही करत नाही आमच्या स्थळ या केंद्रावर केंद्रावर जा आणि विशेष म्हणजे महायुती महायुती सरकारच्या घटक पक्षातील भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट अजित पवार घड्याल गट किंवा राष्ट्रवादी गट यांच्या बगल ते केंद्र दिलेले आहेत त्यामुळं यामध्ये राजकारण होतो लुटा लुट होतो ते ताबडतोब बंद केलं पाहिजे अन्यथा आम्ही काम चालू झालं सुद्धा आम्ही काय चालू देणार नाही पूर्वीप्रमाणे चालू करा नेहमीपणे चांगल्या पद्धतीने करा आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्तता हो करा आणि जे कामगारांना आपल्याला जे त्रास होतो ते नाही सगळ्या यासाठी आमचं निदर्शन केलेलं आहे आणि आता आम्हाला सहाय्यक कामगार निमंत्रित केलं जाऊन त्यांचं आमचं मागण्या मांडू निवेदन देऊ पण तत्पूर्वी एक शहरात येतो हा आंदोलन सुरू आहे आता त्या गुरु अभि सुरू हे तो ज्याकी आहे हा बहुत बाकी आहे असे मोठं आंदोलन आम्ही या कार्यालयाला घेराव केल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी ठाणपणाने इशारा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र